नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. बंद घराचं कुलूप तोडून सोन्याचे पस्तीस तोळ्याचे दागिने आणि दीड लाखाची रोकड लंपास. इचलकरंजीत चोरट्यांचा धुमाकूळ सुरूच. पंतप्रधान पदाच्या तिसऱ्या कारकिर्दीत नरेंद्र मोदी यांचा पहिला मन की बात कार्यक्रम प्रसारित. लोकसभा निवडणुकीत संविधान आणि लोकशाहीवर विश्वास व्यक्त केल्याबद्दल पासष्ट कोटी मतदारांचे मानले आभार. बार आणि परमिट रूमसाठी उत्पादन शुल्क विभागाकडून नवे नियम लागू. पंचवीस वर्षाखालील तरुणांना मद्य देण्यास बंदी, तर दोन महिन्याचे सीसीटीव्ही फुटेज सादर करण्याची जबाबदारी. भारतीय क्रिकेट संघानं टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकल्यानंतर Kolhapur आत प्रचंड जल्लोष. शनिवारी रात्री तरुणाईकडून शिवतीर्थावर साजरा झाला आनंदोत्सव. आणि बेंदूर सणानिमित्त इचलकरंजीत निघालेली मिरवणूक म्हणजे डॉल्बीचा अतिरेक आणि तरुणाईचा उन्माद. सणांचं पावित्र्य आणि भारतीय परंपरा टिकवण्याचं आव्हान. B News विशेष.